शिवसेना खासदार धैर्यशीलदादा माने यांनी वाचवले हातकणंगले येथील शिवसैनिकाच्या पत्नीचं प्राण. खासदार धैर्यशीलदादा माने व नगरसेवक रणजित पाटील यांच्या माध्यमातून वाघमोडे यांना दुर्लभ एबी निगेटिव्ह रक्ताचा तत्काळ पुरवठा. हातकणंगलेमधील शिवसैनिक प्रशांत वाघमोडे यांच्या पत्नीला काही दिवसांपासून अस्वस्थ वाटत होते. त्यांना हातकणंगले येथील प्लस हॉस्पिटलमध्ये गंभीर अवस्थेत उपचारासाठी दाखल केल्यानंतर शरीरामध्ये रक्त कमी आहे आणि ते तात्काळ द्यायला पाहिजे असं डॉक्टरांच्याकडून सांगण्यात आले. एबी निगेटिव्ह रक्ताचा तुटवडा असल्याने प्रशांत वाघमोडे यांनी नगरसेवक रणजित पाटील तसेच खासदार धैर्यशीलदादा माने यांच्याशी तात्काळ संपर्क साधला. त्यानंतर नगरसेवक रणजित पाटील यांनी पेशंट, नातेवाईक व हॉस्पिटल प्रशासनाशी चर्चा करून खासदार धैर्यशील दादांना परिस्थितीची कल्पना दिली. खासदार धैर्यशीलदादा माने यांच्या सूचनेवरून नगरसेवक रणजित पाटील यांनी प्रशासकीय तसेच खाजगी यंत्रणा कामाला लावून कोल्हापूर येथील अर्पण ब्लड बँकेतून एक बॅग, सांगली येथील आदर्श ब्लड बँकेतून एक बॅग व जयसिंगपूर येथील तुळसी ब्लड बँकेतून एबी निगेटिव्ह रक्ताच्या 2 बॅग उपलब्ध करून पेशंटचे प्राण वाचवले. सध्या पेशंटची तब्येत स्थिर असून उपचार चालू आहे. एबी निगेटिव्ह हे दुर्लभ रक्त मिळवण्यासाठी स्वीय सहाय्यक अमोल कोरे, आधार ब्लड बँक इचलकरंजीचे संस्थापक अध्यक्ष सतीश मेटे तसेच जलद व योग्य उपचार केल्याबद्दल डॉक्टर अनिकेत उपाध्ये, त्यांचे सहकारी डॉक्टर्स व प्लस हॉस्पिटल प्रशासन यांचे सुद्धा सहकार्य लाभले. सामान्य शिवसैनिकांसाठी खासदार धैर्यशीलदादा माने व नगरसेवक रणजित पाटील यांनी वैद्यकीय तत्परता दाखवून महिला पेशंटचे प्राण वाचवल्याबद्दल वाघमोडे कुटुंबियांनी व नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.